Welcome to Zingat Flavours. आजीबाईचा बटवा. नंबर एक, ओवा, काळी मिरी आणि खडे मीठ एकत्र करून पावडर तयार करा. हे तिन्ही समप्रमाणात असावेत. हे चूर्ण रात्री झोपताना गरम पाण्यासोबत नियमित सेवन केले तर पोटाचे सर्व प्रकारचे. टिप नंबर दोन, लिंबाच्या रसात आल्याचे छोटे तुकडे टाका आणि त्यात थोडे मीठ मिसळून काचेच्या भांड्यात ठेवा. दररोज पाच ते सहा तुकडे जेवताना घ्या. यामुळे मंदाग्नी दूर होईल. नंबर तीन, दातदुखीसाठी उपाय. कापुराची बारीक पूड करून बोटाने दातांवर लावा आणि चोळा. छिद्र पूर्णपणे स्वच्छ करा. त्यानंतर कापूर छिद्राखाली काही वेळ दाबून ठेवल्याने दातदुखी हळूहळू कमी होते. नंबर चार, बारा दाणे काळी मिरी आणि एक तोळा साखर हे वाटून घ्या आणि पाव कप गाईच्या दुधामध्ये गरम करून त्यामध्ये मिक्स करा आणि रात्री झोपताना प्या. सर्दी पाच दिवसात पूर्णपणे बरी होईल. नंबर पाच, कच्चा बटाटा बारीक करून त्याचा रस काढून तो रस जळालेल्या जागेवर लावल्याने आराम मिळतो. याशिवाय चिंचेची साल जाळून त्याचे बारीक चूर्ण करून ते चूर्ण गाईच्या तुपात मिसळून जळालेल्या जागेवर लावले तरी आराम मिळतो. टिप नंबर सहा, लहान बाळांना ताप आल्यास तुळस तेलाने आंघोळी आधी बाळाच्या अंगाची मालिश केल्यास ताप कमी होतो. टिप नंबर सात, पिकलेल्या डाळिंबाच्या फळाचा एक चमचा रस सकाळ, दुपार आणि संध्याकाळ गरम करून लहान मुलांना दिला तर निश्चितपणे उलट्या जुलाब थांबतात. टिप नंबर आठ, एक मोठ्या आकाराचा लिंबू कापून घ्या. रात्रभर तो अशा जागी ठेवा जिथे दव पडेल. त्यानंतर सकाळी ते लिंबू एक ग्लास साखरेच्या पाण्यात पिळून त्यात किंचित काळे मीठ टाकून सेवन केल्याने बद्धकोष्ठता दूर होते. टिप नंबर नऊ, मोहरीच्या तेलात लसूण शिजवून त्या तेलाचे दोन थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ कानात टाकल्याने कानातील मुरमे गळतात किंवा बरे होतात आणि वेदना देखील कमी होतात. टिप नंबर दहा, हळद आणि खडे मीठ बारीक वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलात मिसळून दिवसातून दोनदा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते. टिप नंबर अकरा, तुरटी तव्यावर भाजून बारीक वाटून घ्या. त्यानंतर तुरटीचे तीन भाग घेऊन तेवढीच साखर त्यात मिसळा. हे मिश्रण सकाळ, दुपार, संध्याकाळ घेतले तर डांग्या खोकला बरा होतो. नंबर बारा, मेहंदीच्या अठरा बिया बारीक करून शुद्ध मधासोबत दिवसातून तीन वेळा सकाळ, दुपार आणि संध्याकाळ घेतल्यामुळे मेंदूचा अशक्तपणा दूर होऊन स्मरणशक्ती चांगली राहते. त्यामुळे डोकेदुखीतही आराम मिळतो.
टिप नंबर तेरा, कांदा बारीक करून गरम करा. त्यानंतर त्यात गोमूत्र मिसळून छोटे गोळे तयार करा. कपड्याच्या साहाय्याने गाठीवर बांधा. याने वेदना कमी व्हायला मदत होते. नंबर चौदा, फार डोके दुखणे, मायग्रेन, नाकाच्या हाडाच्या वाढीमुळे डोके दुखणे, सर्दी, कफ, उच्च रक्तदाबामुळे डोकेदुखी झाल्यास तुळस पानाचा लेप डोक्यावर लावल्यास डोकेदुखी लवकर बरी होते. नंबर पंधरा, वाळलेल्या जांभळाच्या बीचा बारीक तुकडा कुटून कापडाने गाळून अठ्ठावीस दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ पाण्यासोबत घ्यावा. लघवीसोबत साखर येणे बंद होते. याशिवाय दोन ताज्या कारल्यांचा रस नियमितपणे पिणे देखील या रोगात फायदेशीर आहे. टिप नंबर सोळा, एक ग्लास पाण्यात एक लिंबाचा रस रोज रिकाम्या पोटी प्यायल्याने लठ्ठपणा दूर होतो. हे तीन महिने सतत केले पाहिजे. उन्हाळा आणि पावसाळ्याच्या दिवसात हा प्रयोग जास्त फायदेशीर ठरतो. टिप नंबर सतरा, तीन भाग कापूर आणि मलईगिरी चंदन गुलाब पाण्यामध्ये, गुलाब पाण्याचे प्रमाण थोडे जास्त असावे, गुलाब पाण्यामध्ये चोळून नाकातून ओढल्याने अर्धशिशी दुखण्यावर आराम मिळतो. टिप नंबर अठरा, सुंठ बारीक वाटून शुद्ध शेळीच्या दुधात मिसळून नाकातून वारंवार ओढल्याने सर्व प्रकारच्या डोकेदुखीत आराम मिळतो. टिप नंबर एकोणवीस, लहान मुलांच्या पोटात जंत झाले असतील तर कांद्याचा रस सकाळ संध्याकाळ गरम करून एक तोळा दिला तर जंत नक्कीच मरतात. टिप नंबर वीस, कडुलिंबाची मऊ पाने बारीक करून गाईच्या तुपात शिजवून फोडांवर हलक्या कापडाच्या साहाय्याने बांधून ठेवली तर गंभीर आणि जुने असाध्य फोडही बरे होतात. टिप नंबर एकवीस, कांदा बारीक करून त्याचा रस कपड्याने गाळून घ्या. तो रस गरम करून कानात चार थेंब टाकल्यास कानदुखी कमी होते. टिप नंबर बावीस, ताजी कारली बारीक चिरून हाताने नीट चोळून कारल्याचे पाणी स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यात गोळा करा. त्या रसाची पन्नास ग्रॅमची मात्रा करून ते तीन वेळा प्यावे. सकाळ, दुपार, संध्याकाळ. जळजळ आणि लघवीचा कडकपणा नाहीसा होतो. टिप नंबर तेवीस, एक चमचा सोयाबीनच्या पानांचा रस आणि मध एकत्र करून सकाळ, दुपार आणि संध्याकाळ प्यावे. जंत आणि कृमी चार ते पाच दिवसात मरतात आणि बाहेर पडतात. नंबर चोवीस, दोन तोळे जांभळे ताज्या पाण्यात बारीक करून एक ग्लास सकाळी चार ते पाच दिवस प्यायल्याने रक्ताचे जुलाब थांबतात. त्यात साखर किंवा इतर कोणतेही पदार्थ टाकू नयेत. I hope आजूबाईच्या बटव्यातील हे घरगुती ramban upay तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.